दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान. श्रीनाथ तरुण मित्र मंडळ, गुरुदत्त मित्र मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मंडळ वडकी आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून चारशे चाळीस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः त्या सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक श्रीनाथ तरुण मंडळ, गुरुदत्त मित्र मंडळ आणि समस्त ग्रामस्थ मंडळ वडकीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान आयोजित केलं. या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान या ठिकाणी संपन्न झालं. तीन वाजता गट संपले, साडेचार वाजता सेमी संपले आणि सव्वा पाच वाजता फायनल पळून आला. रेकॉर्ड ब्रेक मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सुंदर असं दत्त जयंतीचं मैदान आणि या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी ठरला. आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न मंगेश महाराज खटाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खटावकरांचा वेताळ आणि त्यांच्या जोडीला पळाला सोन्या ग्रुपचा रावण. सुंदर गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरनं आणि गाडी आठव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
दत्त जयंती आयोजित मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न सरपंच सुभाष दादा मोडक वडकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच अविनाश यांना मोरा, बापूशेठ आंबेकर, तानाजी शेठ मोरा, बापूसो शेवाळे आणि शेवाळे लोन्स वडकीकरांचा लाडक्या आणि त्यांच्या जोडीला पळाला मल्हार अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम एकतीस पंचावन्न. सुंदर गाडी पळवली ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
दत्त जयंती आयोजित वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी अधिरा सागर मध्ये लेंगरे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळवली. अमोल सेठ नावरकर सोनगाव, वैभव सेठ माने सेंद्रे यांचा रामा सेठ आणि त्यांच्या जोडीला पळाला बंटी शेठ महागाव यांचा शंभू. सुंदर गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर अनवरीकरांनी.
दत्त जयंती उत्सव मैदानातील या ठिकाणी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री चौडेश्वर प्रसन्न आमदार फॅन्स क्लब पारगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळवली हरीश दादा गायकवाड, ओंकार शेठ गुरव यांचा आमदार आणि त्यांच्या जोडीला पळाला रॉयल कारभार गुरसाळेकरांचा जीवा आणि सुंदर गाडी पळवली किरण ड्रायव्हर विंगकरांनी.
दत्त जयंती मैदान आयोजित मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सागरवाडी राणे अमोलदादा गायकवाड वडकी पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली शिवाजी सेठ पाटील पडलेगाव, शौर्य दैवत गोवेकर लोणंद, लोणंदकरांचा फाजीलराव आणि त्यांच्या जोडीला पळाला आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ पाटील, सर्वे सेठ पाटील मानगर पारगावकरांचं वादळ. सुंदर गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामखडा बारामतीकरांनी.
दत्त जयंती आयोजित वडकीकरांचा भव्य दिव्य मैदान. या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी एम एम राणा पेठ कराड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली मोहन सेठ मधने एम एम नाना पेठनाका यांचा छोटा राजा आणि त्यांच्या जोडीला पळाला राजनंदिनी नंदू सेठ सागरे गराडे गोठ्या पैलवान माऊलीकरांचं काळी लारा. सुंदर गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी.
दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुभाष तात्या मांगडे यांचा महान भारत केसरी सुंदर आणि त्यांच्या जोडीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक हॉटेल गुरुदेव किरण सेठ पवार गोकुळ यांना झेंडे यांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली सचिन मामा पिंपोडकरांनी.
दत्त जयंती उत्सव वडकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि गेल्या वर्षीचा सुद्धा याच वडकीकरांच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजारीतील सेवा हडपसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अनुजा नितीन सेवाळे हडपसरकरांचा महान भारत केसरी बावऱ्या आणि त्यांच्या जोडीला पळाला मोहिल सेठ धुमाळ सचिन सेठ गरज कडा हिंद केसरी बकासूर. सुंदर गाडी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरस.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ.